बापरे, किती हा उन्हाळा मैत्रिणीनो, बाहेरचं कोल्ड्रिंक आणून आणून किती आणून तुम्ही पिणार. चला तर बघूया घरच्या घरी पचनासाठीही हेल्दी असा जिऱ्याचा सरबत. मी इथे रात्रभरासाठी जिरे भिजत ठेवले आहेत. तुम्ही बघू शकता जिऱ्याला छान कलर आलेला आहे. आता आपण हे जिरे एका कढईमध्ये ओतून घेऊ. एक ग्लास पाणी ओतलं होतं, आपल्याला त्याचा अर्धा ग्लास करायचा आहे. इथे मी मिरपूड, काळं मीठ व चार चमचे साखर घालून घेतली आहे. छान असे उकळी आल्यानंतर आपल्याला लिंबू देखील त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता हे एका बरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही कधीही केव्हाही पाहुणी येऊ द्या व तुमच्यासाठी देखील सरबत बनवू शकता. तुम्ही बघू शकता फक्त दोन चमचे घालून पाणी ॲड करून तुम्ही जिरा सरबत बनवू शकता. आपला जिरा सरबत इथे रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. Thank you.